नमस्कार सर्वांना. मी धनश्री तुमचं House Queenमध्ये खूप सारं स्वागत करते. आजचा दिवस तुम्हाला खूप छान आनंदात जाऊ दे. तुमच्या मनातल्या सगळ्या चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करू देत. आज महिला दिन आहे, तर महिला दिन विशेष काय करायचं हेच मला समजत नव्हतं की नेमकं काय करू आणि स्पेशल कसा बनवू महिला दिन तुमच्यासाठी. असा विचार करत असतानाच मला एक कमेंट आली की आर्चीज कुकिंग म्हणून आपल्या एक फॅमिली मेंबर आहेत, तिने मला मेसेज टाकला की हॅलो धनुदी, 8 मार्चला वुमन्स डे आहे, मला वाटतं एक मोटिवेशनल व्हिडिओ व्हायला पाहिजेत, छान असा छान वाटेल, लव्ह you. मग मी म्हटलं बरं सांग, तूच मला एखादा विषय दे, मग मी त्या विषयावरती माझं मत नक्की मांडेन. मग तिने मला सांगितलं की कोणत्याही परिस्थितीमध्ये खंबीर कसं राहायचं, काही गोष्टी असतात ते आपण कोणाला सांगू शकत नाही, नाही ते वेळी काय म्हणजे नाही त्यावेळी आपण काय कसं करायचं, डेली मोटिवेटेड कसं राहायचं, तुझे व्हिडिओ खूप छान असतात, लव्ह you dear ती. बरं ठीक आहे म्हटलं आपण बोलू. तर कोणत्याही स्थितीमध्ये आपण खंबीर कसं राहायचं, आयुष्य आहे म्हटल्यानंतर चढ उतार तरी येत राहणारच, पण सगळ्यात जास्त ना आपण ज्या बायका आहोत त्या सफर करत असतो खूप साऱ्या गोष्टीमध्ये. आता मी इथे सगळ्याच गोष्टींचं उदाहरण देईन. बघा, आपण डे टू डे लाईफमध्ये दिवसाची सुरुवात आपली जी होते ती अगदी सगळ्यांसाठी चहा करण्यापासून होते, स्वतःसाठी असं नाही. किंवा कामावरती जात असतील महिला, घरून काम करत असतील, तर सगळ्यात आधी आपल्याला विचार काय येतो की फॅमिलीसाठी कमवतोय आपण, स्वतःसाठी नाही, स्वतःचा विचारच आपण करत नाही. कोणत्याही परिस्थितीत खंबीर राहणं म्हणजे नेमकं काय, एखादी परिस्थिती तुमच्यावरती आली आणि ती परिस्थिती तुम्ही जसा विचार केलेला आहात, म्हणजे हां एखादी गोष्ट तुम्ही अगदी सुरुवातीलाच पक्की करून ठेवली की ही गोष्ट अशी घडणार आणि ती गोष्ट तशी घडलीच नाही, त्याच्या उलट घडली आणि त्या परिस्थितीमध्ये निर्णय घ्यायची क्षमता आपल्याला नसते. कधी कधी ती परिस्थितीच अशी असते की आपण कोलमडून पडतो. खंबीर राहणं म्हणजे काय, एखादी गोष्ट तुमच्या आयुष्यात येते तर त्या गोष्टीला तोंड तर द्यायचंच आहे, मग हसून किंवा रडून. तर मग हसून का नाही द्यायचं, हसून ती गोष्ट पुढे का नाही न्यायची. खंबीर राहणं यालाच म्हणतात की कधीही काहीही झालं आपल्या आयुष्यात आणि आपण ते एक्सपेक्ट जरी केलं नसेल तर त्या गोष्टीला तोंड देणं आणि अगदी यशस्वीपणे हे तोंड देताना तुमची स्पिरिच्युअल जर्नी, तुम्ही मोटिवेशनल राहणं गरजेचं आहे, तुमचं मेडिटेशन असणं गरजेचं आहे. कारण कधी कधी काय होतं, आताताईपणाने आपण काही गोष्टींना रिॲक्ट करतो, ज्या गोष्टींना रिॲक्ट करणं गरजेचंच नसतं. कारण कधी कधी काही व्यक्ती, काही लोकं तुम्हाला अशा परिस्थितीमध्ये पाडतात की ज्या परिस्थितीमध्ये जर तुम्ही ती रिॲक्ट झालात तर ती गोष्ट तुमच्यावरतीच उलटवू शकते किंवा तुमचंच मानसिक संतुलन जे आहे ते खराब होऊ शकतं. तर अशा वेळी शक्यतो जी परिस्थिती आहे त्या परिस्थितीमध्ये शांत राहणं सगळ्यात उत्तम पर्याय, कारण शांत राहिल्याने बरेचसे प्रश्न सुटतात. आणि जेव्हा एखादी गोष्ट अशी होते आणि आपण अचानक रिॲक्ट जेव्हा व्हायला जातो ना तेव्हा चुकीच्या पद्धतीने रिॲक्ट होतो आणि त्या निर्णय क्षमता पण आपली तेवढी ना राहत नाही. तर त्यावेळी आपण जेवढं जमेल तेवढं शांत राहणं खूप गरजेचं आहे आणि त्या गोष्टी ॲनालिसिस करून ती परिस्थिती काय आहे, नेमकं कशामुळे उद्भवली आहे, काय प्रॉब्लेम होतो आहे, किंवा मी जर अशी रिॲक्ट झाले तर त्याचा पुढे काय प्रॉब्लेम होईल आणि ह्याचं मूळ कारण काय आहे, ह्या गोष्टी शांतपणे बसून सॉल्व्ह करणं आणि विचार करणं खूप गरजेचं आहे. त्यानंतरच आपण खंबीर राहू शकतो. आता उदाहरण जर द्यायचं म्हटलं तुम्ही एखादं सेव्हिंग केलेलं आहात आणि ते सेव्हिंग समजा एखादी अचानक परिस्थिती आली आणि तुम्ही ते सेव्हिंग केलेलं आहे दुसऱ्या गोष्टीसाठी आणि अचानक अशी परिस्थिती आली की तुम्हाला ते सेव्हिंग मोडावंच लागते आणि तुम्ही ते मोडलं आणि परत दुसरी अशी एक परिस्थिती आली की आता आपल्याकडे काहीच नाही आहे आणि आपण आता काय करायचं. तर अशा परिस्थितीमध्ये काही ना काहीतरी मार्ग हा निघतोच. पण कसं असतं, आपण थोडंसं गडबडून जातो की आता माझ्याकडे काही नाही आहे, मी आता काय करू आणि कुठून हे उद्भवू, काय करू. तर अशा वेळी शांत बसून तुम्ही एक तासभर जरी स्वतःला दिलात ना, खूप सारे ऑप्शन्स तुम्हाला सुचतील. खूप सारी लोकं जी तुम्हाला मदत केलेली असतील किंवा तुम्ही ज्यांना मदत केलेली असाल अशी लोकं, जवळची लोकं, एखादी गोष्ट जिथून तुम्हाला मिळू शकते ती पैसे किंवा तुमची तुम्हाला अशी सेव्हिंग्स, तर खूप साऱ्या गोष्टी सुचू शकतात. तर शांत राहणे हा एकमेव मार्ग आहे. कोणतीही वाईट परिस्थिती, कोणतीही नकारात्मक परिस्थिती जरी आली तरी त्यावेळी शक्यतो आपल्या म्हणजे आपण बायकांचं काय होतं की हॉर्मोनल इम्बॅलन्स हा सगळ्यात मोठा प्रॉब्लेम आहे आपल्यामधला. काय होतं की आपले जसे मंथली सायकल असतं तर त्यानुसार आपले मूड स्विंग्स होत असतात आणि हे खूप लोकांना समजत नाही की बायकांचे मूड इतके का बदलत असतात. कधी ते हॅपी असतात तर कधी ते एकदमच दुःखी झालेले असतात, कधी त्या एकदमच चांगल्या बोलतात, कधी त्या एकदमच वाईट बोलतात. तर शक्यतो त्यांच्या हॉर्मोन्सवरती हे डिपेंड असतं. तर अशा वेळी आपण बायका शक्यतो रिॲक्ट होताना खूप शांतपणे रिॲक्ट झालं पाहिजे. आपल्याला असं असतं की नाही, मी रिॲक्ट होणार याच्यावरती, तर 10 बोटं आहेत आपल्याला, 10 बोटं 10 अंक मोजा. आणि हे मी स्वतःच्या लाईफमध्ये सुद्धा इम्प्लांट केलेलं आहे. आधी खूप लवकर रिॲक्ट व्हायचे की नाही नाही ही गोष्ट अशीच नाही तशीच नाही आहे. तर ह्यावेळी आपण रिॲक्ट होण्यापेक्षा ना ॲक्सेप्ट करून ती गोष्ट शांतपणे हँडल केलेली बरी. कारण काही काही परिस्थिती, काही काही गोष्टी आपल्या हातात नसतात, तर ते तशाच सोडून दिलेलं बरं. आपोआप ते सॉल्व्ह होतात कधी कधी. नाही झालं तरी ठीक आहे. ज्या गोष्टी मला डील करता येतात तर त्यांच्याशी मी डील करतेच आणि ज्या गोष्टी मला डील करता येत नाहीत तिथे मी पडतच नाही. तर हे माझं आहे. काही गोष्टी असतात ज्या आपण कुणालाही सांगू शकत नाही, तर अशा वेळी काय करायचं? कधी कधी आपल्या मनात खूप सारे प्रश्न असतात आणि हे प्रत्येकीच्या मनात असतील की हे कसं सांगू, फॅमिलीमधले असतील किंवा एखादी एकत्र फॅमिली आहे आणि त्या फॅमिलीमध्ये सासू सुनामध्ये काही ना काहीतरी वाद होतात. मग तिला वाटतं की नवऱ्याला कसं सांगू, ह्याला वाटतील चुकीचं. एखाद्या वेळी असं होतं की मुलीला काहीतरी प्रश्न पडलेले असतात आणि ती आईला किंवा घरच्यांना सांगू शकत नाही. ती जर कॉलेजमध्ये असेल, त्यांच्या कॉलेजमधील ग्रुपमध्ये असेल, काहीतरी घडलं असेल तर हे कसं सांगू. आणि असं काही असेल, ऑफिसमधले टेन्शन्स असेल किंवा हॅरॅसमेंटसुद्धा होत असेल ऑफिसमध्ये, किंवा तुम्ही जे काम करता त्यामध्ये तुम्हाला त्रास जरी मिळत असेल तरी असं होतं की हे कुणाला सांगू. म्हणजे काही काही गोष्टी आपण कुणाला सांगूच शकत नाही आणि त्यावेळी समजत नाही की आपल्याला काय करायचं. तर मी तुम्हाला सोपा मार्ग सांगते. जेव्हा ज्या कोणी मला बघत असतील, ज्या मला फॉलो करत असतील, नाही करत असतील, तर हे सगळ्यांसाठीच आहे. जेव्हा असं वाटतं की ही गोष्ट मी कुणालाच सांगू शकत नाही, अगदी जवळच्या व्यक्तीला सुद्धा, तर तुम्ही ज्या तुमच्या गुरूंना मानताय, मग तुमच्याकडे त्यांचा फोटो असेल किंवा मोबाईलमध्ये तुमच्याकडे त्यांच्यासोबत जर कॉन्टॅक्ट असेल किंवा असे दैवी गुरु किंवा आपलं ईश्वर आपली इष्टदेवता किंवा ज्यांना तुम्ही मानताय त्यांना समोर ठेवा, शांत बसा आणि सगळ्या गोष्टी त्यांच्याशी बोलून टाका, ज्या मनात असतील त्या सगळ्या गोष्टी. कारण जोपर्यंत मनात साठलेलं असतं तोपर्यंत ते मनात कुढत राहतं आणि जास्त त्याचा त्रास होत राहतो. जेव्हा ती गोष्ट तुम्ही मनातून बाहेर काढता, एखाद्याला सांगतोय असं म्हणता, म्हणजे काही जण काय करतात पेपरवरती लिहितात, ते सुद्धा बेस्ट आहे. पेपरवरती लिहिलेलं सगळ्यात बेस्ट. ते पेपरवरती लिहिणं आणि जाळून टाकणं, त्या गोष्टी मनातून निघून जातात. पण कधी कधी असं होतं की बोलल्याशिवाय आपल्याला राहत नाही, तर अशा वेळी आपण ही गोष्ट करू शकतो आणि खूप हलकं वाटतं, खूप पेन फ्री वाटतं. स्ट्रेस असेल कोणत्या गोष्टीचं तर बोलून टाका. असं वाटत असेल की एखाद्या व्यक्तीला आपण बोलूच शकत नाही ही गोष्ट, एखाद्या व्यक्तीला आपण रागावूच शकत नाही, नॉनसेन्स गोष्टी आहेत, आपण तिला समजवूच शकत नाही, त्या व्यक्तीच्या डोक्यात प्रकाश पडणार नाही, तर मला तर वाटतं की अशा गोष्टींशी डील करणं सोडून द्यायचं आणि समोर मी जसं म्हटलं की ज्यांना तुम्ही मानताय तर त्यांच्याशी आपण बोलून बघायचं. शक्यतो आत्ता सध्या कसं आहे की स्ट्रेस जास्त आहे प्रत्येकाच्या लाईफमध्ये, वर्किंग वुमन असेल, घरी असणारे असेल, जे पुरुष आणि स्त्री दोघांनाही लागू पडतं. अगदी छोट्या छोट्या मुलांनासुद्धा तणाव आहे की अभ्यासाचा, त्याच्यानंतर मला माझं फ्युचर, म्हणजे 8वी 9वीची मुलं तर ठीक आहे, आता 5वी 6वीची मुलंसुद्धा विचार करतात की मला पुढे येऊन हे बनायचं, मग ह्याला एवढे पैसे लागतील ना मम्मी, अशा गोष्टीसुद्धा आता आहेत. तर ह्यावेळी ना सगळ्यात बेस्ट उपाय स्ट्रेस फ्री राहण्याचं की बोलून टाकणं. अगदी जवळची व्यक्ती असेल बोला, म्हणजे स्वतःच्या मनातलं जे काय आहे ते बोलून टाका. कारण इतकं ते स्ट्रेस वाढत गेला, तो तणाव वाढत गेला की माणूस डिप्रेशनमध्ये जाऊ शकतो आणि त्यातून बाहेर नाही, एक वेळ तणावातून बाहेर पडणं सोपं आहे, बऱ्यापैकी तुम्ही कव्हर होऊ शकता, पण एकदा का डिप्रेशनमध्ये गेलात तर ती फेज बाहेर येण्यासारखी नाही आहे. तर अशा वेळी कुणाला सांगू शकत नसाल तर बोला, तुम्ही आरशासमोर बसून बोला, जे मनात असेल. म्हणजे जर एखाद्या व्यक्तीला ओरडायचं जरी असेल तिला तुम्ही समोर ओरडू शकत नाही, एखाद्या व्यक्तीला बोलायचं जरी असेल बोलू शकत नाही, तर समोर अजून करा की ती व्यक्ती आहे आणि बडबडा. आता चार चौघामध्ये बसून बडबडू नका, एवढं मात्र करा. एखाद्या तुमच्या खोलीमध्ये जा, शांत राहा आणि मग बोला. नाहीतर मग शेवटी देवाला सांगा. मी जसं स्वामींच्या पुढे बसून बोलते, सगळ्या गोष्टी त्यांच्याशी शेअर करते, कारण मला नेहमी असं वाटायचं की एक वडीलधारी व्यक्ती माझ्यासोबत नेहमी असावी. मला माझ्या आजोबांची ह्यावेळी अशा वेळी खूप खूप आठवण येते. पप्पांशी कधी कधी काही गोष्टी शेअर करायचे, शक्यतो पप्पांशी बोलणं नाही व्हायचं, कारण पप्पांचा इंट्रोवर्ट स्वभाव असल्यामुळे कसं मी पप्पांशी आम्ही म्हणजे काही शेअर करायचं म्हटलं की कधी कधी ते होत नसायचं. तर मी आजोबांशी माझ्या खूप शेअर करायचे, खूप सगळ्या गोष्टी आणि छोट्या छोट्या गोष्टी. पण आजोबा खूप लवकर गेले, त्याचं मला दुःख तर नेहमीच आहे की अजूनही वाटतं की माझे आजोबा असले असते तर खूप बरं झालं असतं. म्हणजे ते मिलिटरीत होते, अशा वेळी वाटतं की त्यांची कमी खूप भासते कधी कधी, कारण कधी कधी आजी आजोबा, आजोबा आणि नातू, मी आरवचा आणि बाबांचा तसं बॉन्ड बघते.
तर अशा वेळी मी स्वामींना आता मांडलेलं आहे सगळं आणि त्यांना बसून परवा दिवशी पण असंच की काही गोष्टी वाटल्या मनातल्या किंवा काही मला असं वाटलं की आता हे मी कसं करणार आहे किंवा ह्या गोष्टी मी कशा आता बोलणार आहे किंवा हे एक नवीन प्रोजेक्ट माझ्याकडे आलं आहे तर हे माझ्याकडून होईल का स्वामी, आणि मला वाटते की थोडं कठीण आहे का. तर मी सगळ्या गोष्टी म्हणजे ज्या गोष्टी आता सचिनना पण कसं की ऑफिसमधून आले की रात्रीचा थोडा टाईम भेटतो, पण कंटिन्युअसली मी त्यांना डिस्टर्ब नाही करू शकत दिवसभरात. मित्रमैत्रिणी पण आहेत पण ते पण त्यांच्या लाईफमध्ये व्यस्त आहेत. मम्मीला आता सध्या स्ट्रेस किती आहे तर तिलाच मी कन्सोल करणं गरजेचं आहे. बहीण राजश्रीवरती राजनंदिनीची जबाबदारी आहे, विनू त्याच्या ऑफिस कामामध्ये. मी ह्या व्यक्ती सोडून बाकी कोणाशी जास्त डिस्कस करायला जात नाही. मग सगळ्यात हे आहे की स्वामी, तर त्यांच्याशी बसून मी बोलते, म्हणजे सांगते हे असं झालेलं आहे, यामध्ये मी काय करू, आणि बऱ्यापैकी सांगू फरक खूप पडतो. तर मग नेहमी तुमच्या मनातलं जर काही तणाव असेल, काही गोष्टी असतील ज्या तुम्हाला सांगू शकत नसाल तर कुडत बसू नका, शक्यतो त्या रिलीज करायला बघा, कारण त्या जेव्हा निघतील ना, तुमच्या आतून निघतील, तेव्हा तुम्ही थोडंसं हलकं फील कराल आणि नवीन गोष्टींसाठी तयार. तर मला वाटतं मला जे सांगायचं होतं त्या सगळेच प्रश्न तिने मला विचारले होते की डेली मोटिवेटेड कसं राहायचं, आणि हा प्रश्न खूपदा मला विचारला जातो की डेली मोटिवेटेड कसं राहता येईल. मी तुम्हाला सांगू, जेव्हा तुम्ही तुमच्या आवडीचं काम करताय दररोज तर तुम्हाला मोटिवेशनची गरज भासत नाही. तुम्हाला कंटिन्युअसली कधी एकदा मी सकाळी उठते आणि कधी एकदा मी माझं काम स्टार्ट करते असं होतं. पण जर एखादं नको असलेलं काम असेल आणि नाही मला हे करायचं, जसं काही जणींना स्वयंपाक नको असं वाटतो तर काही जणींना क्लिनिंग नको असं वाटतं, काही लोकांना ऑफिसला जायला नको वाटतं, काही लोकांना घरी बसून काम करायला नको वाटतं, काही लोकांना फिरायला नको वाटतं, काही जणांना घरात बसायला नको वाटतं. तर अशा वेळी काय करायचं, मोटिवेशन कुठून आणायचं? तर मी सांगते की दररोज आपण उठून म्हणजे उठल्यानंतर तरी देवाचे आभार मानले पाहिजे की नवीन एक दिवस आपल्याला मिळाला, आपले हातपाय शाबूत आहेत, आपल्याला खायला प्यायला चांगलं मिळतंय, आपलं काम होतंय. पण ते मनासारखं जरी होत नसेल तरी मोटिवेटेड राहण्यासाठी एकच गोष्ट करायची की जे काही मी करणार आहे ना तर ते मी माझ्या 100% देऊन करणार आहे आणि इंटरेस्ट घेऊन करणार आहे. स्वतःच स्वतःला मनाशी सांगायचं. सकाळी उठल्यानंतर मी तरी स्वतःचे हात अगोदर बघते, जे आपण म्हणतो ना कराग्रे वसते लक्ष्मी कर मुले सरस्वती कर मध्ये तू गोविंदम प्रभाती कर दर्शन. तर हे एक बघणं. त्यानंतर मेडिटेशन थोड्या वेळासाठी तरी काय होणार, जर तुम्हाला एखादा डान्स करावासा वाटत असेल आणि व्यायाम नको, कंटाळा वाटत असेल एक्सरसाइजचा, तर एखादं कोणतंही गाणं लावा, अगदी मोठ्याने लावा, तुमच्या कानामध्ये कॉड घालून, आणि ते थोडंसं डान्स करा, एनर्जी येते, फ्रेश वाटतं. उठल्या उठल्या मोबाईल तरी घेऊच नका, कारण सध्या हे आहे की उठलं की आपण मोबाईल घेतो आणि मोटिवेशन कोट सर्च करतो की आजचं डेली मोटिवेशन काय, तर मोटिवेशन त्यातून मिळणारच नाही. मी स्वतः अनुभवलेलं आहे. उठला आणि मोबाईल घेतला ना दिवस खराब जातो. ठीक आहे, करा, नमस्कार करा, दिवसाची सुरुवात करा आणि नेहमी पूजेनं सुरुवात करा, देवाला पाया पडून सुरुवात करा. नेहमी मी म्हणते, ज्या तुम्ही देवाला मानत असाल पाया पडून त्यांच्याकडून आशीर्वाद घेऊन दिवसाची सुरुवात करा.
मोटिवेशन तर स्टार्ट तिथून होतं. दुसरी गोष्ट, मोटिवेशनल राहण्यासाठी कंटिन्युअसली स्वतःला फ्रेश राहणं गरजेचं आहे, स्वतःला सकारात्मक ठेवणं खूप गरजेचं आहे. त्यामुळे डेली टू डे म्हणजे दररोजच्या आयुष्यामध्ये तुमच्या जी गोष्ट तुम्ही करताय तर ती गोष्ट तुम्हाला सकारात्मकता देणारी असावी. म्हणजे तुम्ही एखादी गोष्ट बघताय, व्हिडिओज बघताय, मूव्हीज बघताय किंवा एखाद्या वेबसिरीज बघताय, तर त्यातून तुम्हाला निगेटिव्ह वाईब्स येता कामा नये. तुमच्या सभोवतालीसुद्धा जेव्हा एखादी व्यक्ती असेल तर असं वाटतं की याच्यातून मला ठीक आहे, मला ह्या वाईब्स चांगल्या नाही वाटत आहेत, तर शक्यतो दूर राहा. काही गोष्टी तुम्ही वाचताय तर त्या वाचताना सुद्धा आपल्याला कळतं की मला चांगलं फील होत नाही आहे, मला हे खराब वाटतं, तर शक्यतो अवॉइड करा. आणि मी डेली मोटिवेटेड कसं राहते, तर ह्या सगळ्या गोष्टी मी पाळते. आता सोशल मीडियावरती आहे तर सोशल मीडियावरती असल्यानंतर ट्रोलर्सचा सामना करावा लागतो, रोस्टर्सचा सामना करावा लागतो. आणि पहिल्यांदा मला ह्या गोष्टींचा खूप राग यायचा, खूप त्रास व्हायचा की किती खोटारडे लोकं आहेत आणि पैसा कमवण्यासाठी कुठल्याही थराला जातील, किती वाईट बोलतात एखाद्याविषयी. मग मला अशा कमेंटसुद्धा यायच्या. त्याच्यानंतर मी जशास तशी उत्तरं द्यायची अगोदर. त्याच्यानंतर आता सध्या DMमध्ये खूप सारे असे कमेंट्स येत होते, मेसेजेस येत होते की ताई आणि तू कसं काय हे हँडल करतेस आणि कसं काय शांत राहतेस, इतकं लोकं बोलतात, आम्ही तर कानफाटीत वाजवली असते, असं एकटीने एक मेसेजसुद्धा टाकला होता. मग मी काय म्हटलं की एक काही गोष्टी मी ॲनालिसिस केलं की हे जे लोक करतायत किंवा तुम्हाला ट्रोल करतायत किंवा तुमच्याविषयी नको ते व्हिडिओज बनवतायत, तर ते लोक पैशासाठीच करतायत. आता कोणीतरी रिकामटेकडं नाही आहे की समाज सुधारायला जाईल. खूप मोठी लोकं असतात जी विदाऊट काहीही कुठल्याही गोष्टीची अपेक्षा न करता काहीतरी चांगला बदल घडवण्यासाठी प्रयत्न करतात. पण जे लोकं इतरांविषयी वाईट बोलतात, इतरांना चुकीचं ठरवण्याचा प्रयत्न करतात, म्हणजे अगदीच काही बाई सांगायचं ज्याला काही तारतम्यच नाही, अगदी सहावी सातवीतल्या मुलं मुली कशी भांडून खेळतात, नाही नाही तू माझी चिंच चोरलीस, नाही नाही तू ते पुस्तक कॉपी केलीस, किंवा नाही नाही तू माझ्याबद्दल तू असं सांगितलंस, तर अशा पद्धतीच्या त्या गोष्टी आहेत. आणि जेव्हा तुम्ही एखाद्या सर्टन मॅच्युरिटी लेवलला येता तेव्हा अशा गोष्टी खूप छोट्या वाटू लागतात आणि अशा गोष्टी म्हणजे त्यावरती रिॲक्ट करणंसुद्धा युजलेस वाटू लागतं. त्यामुळे डेली मोटिवेटेड राहताना सुद्धा मी माझ्या कामामध्ये शक्यतो अशा गोष्टी अवॉइड करते. आणि जर जास्तच राग आला तर लिटरली स्वामींशी बसून बोलते की मी माझं मत मांडते सगळ्या गोष्टी. कारण मला रिसेंटली एक दोन व्हिडिओज असे फॉरवर्ड झाले. मी शक्यतो बघायला जात नाही असे व्हिडिओज, कारण मी खूप आधी सोडलं होतं. पप्पा जेव्हा वारले त्याच्यानंतर खूप गोष्टी मी जशा ठरवलेल्या तशा नाही झाल्या. मला खूप गोष्टी मनाविरुद्धसुद्धा कराव्या लागल्या. पण त्यावेळी त्याचे रेपरकशन्स आले सगळे, तर ते सुद्धा मी हँडल केले. खूप गोष्टी मी हँडल केल्या त्यावेळी. आणि मला माहीत होतं की मी जसे काहींचे व्हिडिओ बघते, जसे जया किशोरी असू देत, शिवानी जे असू देत, त्याच्यानंतर रणवीरचे पॉडकास्ट बघते, तर खूप विचारामध्ये बदल होतो त्या गोष्टींना आणि अशी लोकं येत राहतात. त्याच्यामुळे मोटिवेशन्स तुमच्या कामामध्ये मिळणं किंवा लाईफमध्ये मिळवणं हे तुमच्या हातात आहे. तुम्ही कुठल्या गोष्टी बघताय, तुम्ही कोणत्या व्यक्ती तुमच्या अभोवती सभोवती आहेत, तुम्ही कोणत्या लोकांच्या विचारामध्ये आहात, त्यावरती तुमचं लाईफ ठरतं. जसं म्हणतात ना, आजचं जे आहे वर्तमान काळावरती तुमचा भविष्यकाळ अवलंबून आहे. तुम्ही तुमच्या फॅमिलीमध्ये जेव्हा चांगल्या गोष्टी रुजवण्याचा प्रयत्न करता, मग आता बाई म्हटल्यानंतर म्हणजे सगळ्यात जास्त असं म्हणतात की एक स्त्री पूर्ण कुटुंब घडवते. सगळ्या ज्या मैत्रिणी मला आता बघतात, तर महिला दिनानिमित्त मी त्यांना एकच सांगेन, बी काइंड टू एव्हरीवन.
माझ्या घडवते.
आपण शक्यतो म्हणजे बाई बाईला सपोर्ट केला तर खूप गोष्टी सुधारतील समाजामध्ये. उगाचच एकमेकींचे पाय खेचून, एकमेकींना खाली पाडून किंवा हा हिला त्रास झाला तर मला कसा आनंद होतोय किंवा हिला वाईट बोललं तर मला खूप आनंद होईल, तर ह्या गोष्टी खूप छोट्या आहेत आणि ह्या गोष्टींच्या वरती आपण स्वतःला ठेवलं पाहिजे. एक अशी बाई किंवा एक अशी महिला आपण स्वतःला बनवलं पाहिजे की जिच्यामुळे बाकीचे लोक मोटिवेट होतील, सपोर्टिव्ह राहतील आणि जिचं उदाहरण देता येईल की मदत जरी केली ना आपण एखादीला तर तिनं म्हणेल की हा हिच्यामुळे मला मदत झाली आणि मी ह्या स्टेजपर्यंत पोहोचू शकले, ना की ह्या बाईने माझी फार खिल्ली उडवली, ह्या बाईने मला खूप त्रास दिला, असं कुठे ना होऊ नये. प्रत्येक महिलेने जेव्हा तिच्या घरातील सगळ्या जणींना म्हणजे आई असू देत, सासू असू देत, बहीण असू देत, जाव असू देत, ह्या सगळ्यांना जेव्हा सपोर्ट करेल, जेव्हा एकमेकींना धरून आपण पुढे जाऊ, तेव्हा आपण जगसुद्धा जिंकू शकतो. आणि आता तरी सगळ्याच गोष्टीत आघाडीवर महिला आहेत, त्यामुळे ह्या महिला दिनानिमित्त माझ्या तर सगळ्यांना खूप साऱ्या शुभेच्छा. ज्या महिला त्यांच्या आयुष्यात अजूनही झगडत आहेत काही ना काहीतरी गोष्ट मिळवण्यासाठी, तर त्यांना ती गोष्ट मिळू देत. ज्यांना आयुष्यात खूप काही गोष्टी मिळालेल्या नाही आहेत आणि त्या आता प्रयत्न करतात, तर त्यांच्या प्रयत्नांना यश मिळू देत. ज्यांना खूप काही स्ट्रेस आहे, तणाव आहे, तर त्यांच्या आयुष्यातला सगळा तणाव दूर होऊ देत. आणि सगळ्या ज्या आहेत महिला, तर त्यांना त्यांच्या आयुष्यात जे जे हवं आहे, जे जे त्यांनी चांगल्या मनाने मागत आहेत, एकमेकींसाठी प्रयत्न करतात, त्यांच्या सगळ्या प्रयत्नांना यश मिळू दे. तर ही मी प्रार्थना ह्या महिला दिनानिमित्त सगळ्यांसाठी मी शुभेच्छा देईन. आणि हा जो व्हिडिओ होता छोटासा, खूप दिवसानंतर मी मोटिवेशनल व्हिडिओ केला, तर तो तुमच्यासाठी होप सो की तुम्हाला आवडला असेल. आवडला तर लाईक करायला विसरू नका, शेअर करा, कमेंट करा आणि हो, उद्या आपला ब्लॉग येईल तर मग तो पाहायला विसरू नका. Thank you आणि बाय बाय.